नमस्कार, जय शिवराय, जय महाराष्ट्र, जय भीम. मी एक शेतकरी, शेतकऱ्यांचा पुत्र. मी आत्ता दोन मिनटापूर्वी टी व्ही नाईन मराठी या न्यूज चॅनलवर बघत असताना या महाराष्ट्र राज्याचे माजी मुख्यमंत्री, सध्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेसाहेब हे आत्ता दोन मिनटापूर्वी उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्यावर काहीतरी वैयक्तिक टीका करत असेल. आम्हाला त्या पक्षाशी काही घेणं देणं नाही आहे. दुसरी बात अशी, ते बोलत होते की महाराष्ट्र राज्याच्या महाराष्ट्र मराठवाड्या दौऱ्यावर उद्धव बाळासाहेब ठाकरे गेले असताना त्यांनी एक बिस्किटचा पुडा घेऊन नाही गेले. शेतकरी असा आहे हो, त्यांना बिस्किटच्या पुड्याची गरज नाही हो. ते या राज्याचे, या देशाचे पोशिंदा आहे. ह्या देशाला अन्नदाता, अन्न निवारण, अन्न जे काय बोलतात ना, अन्नदाता म्हणलं तरी हरकत नाही. अन्न ह्या देशाला पोशिंदा आहे तो. ह्या देशाचा पोशिंद्याला तुम्ही बिस्किटच्या पुड्याची किंवा कुठल्या लालचीची गरज नाही लागत हो. शेतकऱ्यांना एक आधार, प्यार, मोहब्बत, त्याला एक तुम्ही काय तुमच्या भाषेमध्ये आधार हे देण्याचं गरजे आहे. आज बघा, बीड, सोलापूर हे जे जिल्हे आहेत, हे शेतकरी कापूस, गहू, ज्वारी हे शेतकऱ्यांची ना पूर्ण नायनाट झाली. अक्षरशः ना यांना खाणे, शेतकरी ह्यो राजा असा आहे की यांना, हे लोकांना, अख्ख्या देशाला पोशिंदा असताना पण स्वतःच आज उपाशी आहे. लक्षात ठेवा, तुम्ही राजकीय एक यांच्यावर त्यांच्यावर टीका करत असताल, ते टीक्यांचं आम आम शेतकरी राजांना काही गरज नाही. शेतकरी राजा हा शेतकरी राजाच आहे, ह्या जगाचा राजा आहे तो. तो लोकांना जगवतो, पोशितो. आणि त्या आज आज संकटात असताना ज्या ह्या महाराष्ट्र सरकारने त्यांना, महाराष्ट्र सरकारला ज्या शेतकऱ्यांनी एक निवेदन दिलं होतं की बाबा आम्हाला जास्त नको, ते लाखो करोडो रुपये कमवू द्या, पण त्यांनी एक साधी एक मागणी केली होती की पन्नास हजार रुपये हेक्टरी आम्हाला द्या, तुम्ही जास्त नका देऊ आणि जास्त आम्ही पण नाही मागणार, सरकारला आम्ही जास्त धारेवर पण नाही धरणार, सरकारला आम्ही जास्त काही म्हणजे छळ पण नाही करणार, पण एक छोटीशी मदत म्हणून एक पन्नास हजार रुपये शेतकऱ्याला द्या. आज शेतकरी कोरडवाहू, बागायतदार, मोसंब्या बागावाले अक्षरशः पूर्ण नायनाट झालेत. त्यांच्यासमोर असे ना बागा ते बागा वाहून गेल्यात. त्या शेतकऱ्याला तुम्ही हजार रुपये, पाचशे रुपये, शंभर रुपये, कोणाच्या अकाउंटला दोनशे रुपये अकाउंटला आलेत. तुम्ही शेतकऱ्याची थट्टा नका करू, शेतकऱ्याची तुम्ही मजाक नका करू. शेतकरी हा देशाचा पोशिंदा आहे आणि तुम्ही त्यांच्या अकाउंटला शंभर, दोनशे, पाचशे रुपये पाठवता. ह्या सरकारला आम्ही म्हणायचं तरी काय?
तुम्ही म्हणतात आम्ही शेतकऱ्याच्या पाठीशी उभा आहेत. हे कुठले पाठीशी नाही का पोटाशी नाही हे तुम्हाला तरी कळलं पाहिजे. अहो साहेब, जर ताटामध्ये जर एखादा डाळ भात घेतला ना, जर लय वेळेवर नाही आणला तर तो माणूस आहे ना चिडचिड चिडचिड करतो. हा शेतकरी आहे ना असं आहे की देशाला जगवतो तरी चिडचिड नाही हो करत तो. तो बिचारा जगतोय, त्यांचं परिवार जगवतोय, अख्खा देश जगवतोय, पण ते एक संकटात आहे आज सध्या. त्या शेतकऱ्याला तुम्ही पन्नास, शंभर, दोनशे, पाचशे रुपये मदत पाठवतात आणि आज म्हणतात उद्धव ठाकरे गेलेत बिस्किटचा पुडा नाही आणला, उद्या म्हणतात देवेंद्र फडणवीस गेले त्यांनी काही बिस्किटचा पुडा नाही आणला. हे एकामेकाच्या टीका तुम्ही राजकीय तुम्ही तुमच्या परीने करू शकता, पण सध्या ना शेतकरी हा ना लय मोठ्या संकटात आहे. विहिरी वाहून गेल्यात, विहिरीमध्ये गाळ आलाय. आज मी बऱ्याचशा लोकांना बोलून त्यांना बोललो की शेतामध्ये जे गाळ आला तर ते म्हणतात तुमची शे विहीर नदीच्या कडेला होती, ते आम्ही पंचनामे करणार नाहीत, ते विहिरीचे आम्ही तुम्हाला पैसे भेटणार नाहीत, त्या विहिरीमध्ये तुम्ही येणार नाहीत. मग हे काय, जर शेती जर विहिरीच्या कडेला असेल, नदीच्या कडेला असेल तर त्याच्या विहिरीत जर गाळ गेला असेल तर ते शेतकऱ्याने काय करायचं? आज सध्या तीस हजार चाळीस हजार तुम्ही शासनाने त्याला अनुदान दिले की विहिरीतला गाळ काढा, पण आज तलाठी किंवा तुमचे तहसीलदार ते म्हणतात नाही हा नदीच्या क नदीच्या कडेला विहीर असल्यामुळं आम्ही त्यांना काही त्यांचा पंचनामा करू शकत नाही. मग ते शेतकऱ्यांनी काय करायचं? ठोस असा काहीतरी निर्णय घ्या, शेतकऱ्याला जगवा तुम्ही. तो काय भिकारी नाही, त्याला जगवा, त्याला आधार द्या. पण ज्यावेळेस शेतकरी तुम्हाला आणि राज्याला जगवतो, या देशाला जगवतोय, त्याच्यावर आज लय मोठी लय मोठी म्हणजे लय मोठी संकट आहे त्यापुढं. त्याला तुम्ही फक्त आर्थिक मदतीची गरज द्या आणि शेतकऱ्यांची पूर्ण एक आशा, त्याच्या भावना समजून घेऊन त्याला थोडीशी मदतीचा हात शक्यतो जास्तही करा, काय अडचण नाही. प्रत्येकाच्या खिशातून नाही चाललंय. शेतकरी कुणाला भीक मागत नाही, ते सगळ्या जगाचा पोशिंदा आहे. ते कुणाला भीक नाही मागत. त्याला आशा द्या, आधार द्या आणि त्याला आर्थिक मदत करा. एवढीच कळकळीची विनंती करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय, जय भीम.